धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात दिघावे गावात पावसाचा कहर. काल रात्री भयंकर असा पाऊस आला आणि शेतकऱ्यांच्या तोंडात आलेला घास पाण्यात वाहून गेला. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं, मात्र इथपर्यंत कोणालाच टीव्ही कॅमेरे व प्रशासन पोहोचलं नाही. पाण्यात गेलेले ते फक्त पीक नव्हतं, शेतकऱ्यांची स्वप्न, लेकरांची दिवाळी, शाळेची फी, स्वतःची कष्ट सर्व एकाच रात्रीत वाहून गेले. शेतकऱ्यांच्या बांधावरती तो उरलंय फक्त दुःख, बाकी सर्व वाहून गेलंय पाण्यात. दरवर्षी सारखं नुसतं शेतकऱ्यांच्या शेतात पंचनाम्यासाठी जातात प्रशासन, पण मात्र त्या शेतकऱ्यांना कोणत्याच प्रकारची नुकसान भरपाई मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार यंदा देखील तसेच होणार का, हा प्रश्न शेतकऱ्यांच्या. साक्री तालुक्यात शेतकऱ्यांवरती अतिशय असा वाईट प्रसंग. मक्का, बाजरी, कापूस, टोमॅटो संपूर्ण पीक नष्ट झालेले दिसत आहे. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी अक्षय पानपाटील, साक्री.
काल रात्री आमच्या इथे वादळी वाऱ्यासह असा पाऊस आला तर पूर्ण आमचं पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. तर शासन फक्त आश्वासन देत आहे आम्हाला, काही कोणी येत नाही, कोणी अधिकारी येत नाही, काही येत नाही, फक्त आश्वासन देता, अशी भरपाई करून देऊ, तशी भरपाई करून देऊ, कोणी काही करायला तयार नाही.
मागच्या वर्षी जेव्हा तुमच्या शेतात नुकसान झालं होतं, त्या वर्षी पंचनामासाठी जे अधिकारी आले होते त्याच्यानंतर तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली होती का?
काहीच नाही, काहीच दिलं नाही. फक्त आले, पंचनामे करून नावं घेऊन घेऊन निघून गेले. नंतर काहीच नाही, काहीच झालं नाही.
तुमचा जो हा मक्का आहे तर किती एकरमध्ये आपण लावला होता?
हा 2 एकरमध्ये मका लावलेला आहे.
तुमचं काय नाव?
अंबादास बाबूराव पानपाटील.
नमस्कार, मी पत्रकार अक्षय पानपाटील. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यामध्ये काल रात्री असा भयंकर पावसाचा कहर आला. त्या पावसामुळे शेतकऱ्यांचं जे संपूर्ण पीक आहे असं एकदम नष्ट झालंय. त्याच्यानंतर इथपर्यंत कोणताच टीव्ही कॅमेरावाला किंवा कोणतंच प्रशासन इथपर्यंत आलं नाही. शेतकऱ्यांच्या तोंडामध्ये आलेला घास अक्षरशः नष्ट झाला, परंतु इथपर्यंत कोणताच कॅमेरा, कोणतंच प्रशासन आलेलं नाही. आणि याच्यानंतर देखील मागच्या वर्षी जसं झालं, शेतकऱ्यांचा फक्त पंचनामा होतो, याच्या पलीकडे त्यांना कोणत्याच प्रकारची नुकसान भरपाई भेटत नाही. आणि या वर्षी देखील शेतकऱ्यांकडनं माहिती भेटते, या वर्षी पण प्रशासन फक्त पंचनामा करून जाणार आहे, पण शेतकऱ्यांना कोणत्याच प्रकारची हमी भेटणार नाही. आणि हे फक्त पीक नव्हे तर शेतकऱ्यांचं मुलांचं जे कष्ट होतं ते कष्ट देखील वाया गेलं. मुलांचं स्वप्न, मुलांचं शिक्षण, त्यांची दिवाळी, त्यांचा दसरा, त्यांची आखाजी पूर्णपणे नष्ट झाले. एका रात्रीमध्ये पूर्ण शेतकऱ्यांचं स्वप्न अक्षरशः नष्ट झाले.